शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे तसंच दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांचा उमेदवारी अर्ज युतीचे प्रमुख पदाधिकारी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मंत्रिमंडळातील सहकारी छगन भुजबळ, दादा भुसे, गिरीशजी महाजन, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार राहुल आहेर, राहुल ढिकले, सीमा हिरे, महायुतीचे विविध पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत बीडी भालेकर मैदान इथून महारॅलीला सुरुवात झाली. हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते यात सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल केल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक आणि दिंडोरी लोकसभेमध्ये आमचे उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येतील याबद्दल विश्वास व्यक्त केला.
महायुतीची आपण पाहिलेली आहे. खरं म्हणजे महायुतीचे दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे 50-60 वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी 10 वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने 2 वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील.
VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.